विठ्ठल मंदिर साई दत्त कॉलनी भुसावल येथे गजानन भक्त इस्टेट ब्रोकर मुरली भाऊ लोखंडे यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने बेहडा, आवळा, काशीद, कडू बदाम, शिसम अशा विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड सदर मंदिराची देखभाल करणारे पाचपांडे काका, लोखंडे काका, रमेश चौधरी सर, गणेश पाटील, अपूर्व सोनवणे, प्रवीण सोनवणे, मुरली भाऊ लोखंडे तसेच पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. मंदिराच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतः वृक्ष लागवडीस मेहनत घेऊन संगोपन करणार असल्याचे सांगितले. अशा प्रकारे स्थानिक रहिवाशांनी सहभाग घेतल्यास राहिलेल्या ठिकाणी निरोगी राहण्यास मदत करणाऱ्या विविध प्रकारचे वृक्ष लागवड होऊन आपला परिसर हिरवागार होण्यास मदत होईल. साई दत्त कॉलनीत बऱ्याच प्रमाणात वृक्षारोपण झालेले आहे. प्रत्येक कॉलनीतील रहिवाशांनी काही ठिकाणी रस्त्यावर असलेला गॅप विविध प्रकारच्या माध्यमातून वृक्ष लागवड करून स्थानिक लोकसहभागातून आपला प्रभाग हरितमयात मदत होईल. वृक्ष संगोपनासाठी स्थानिक लोकसहभाग अतिशय महत्त्वाचा घटक आहे, असे पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्र सिंग पाटील यांनी व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.